नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, केंद्रीय मंत्र्याचा राजीनामा, भाजपाला धक्का, उद्धव ठाकरेंना पाठिंबा. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणातून एक आताची महत्त्वाची बातमी आलेली आहे. भाजपला सर्वात मोठा धक्का, महाविकास आघाडीची ताकद वाढली. या केंद्रीय मंत्र्यांचा राजीनामा देऊन महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याच्या तयारीत असलेल्या या मंत्र्याचा भाजपला जोरदार धक्का. सत्तेतून बाहेर पडत उद्धव ठाकरे किंवा शरद पवार यांच्याकडे या मंत्र्याची भेट होणार असल्याची शक्यता गेल्या काही दिवसापासून महाविकास आघाडीतून अनेक नेते शिंदे गट भाजपकडे, अजित पवार यांच्याकडे गेले. अनेकांनी पक्षप्रवेश केला. निधीसाठी सत्ता नाही म्हणून अनेकांनी प्रवेश केला, परंतु आता महाविकास आघाडीत अनेक जणांचा प्रवेश होत आहे. महायुतीला उतरती कळा लागली असून तिकडे निधी काही मिळत नाही आणि काही काम होत नाही अशी अनेकांची ओरड असताना आता भाजपाला या केंद्रीय माजी मंत्र्यांनी जोरदार धक्का दिलेला आहे. नांदेडच्या चार वेळा खासदार राहिलेल्या, एका एकदा आमदार, केंद्रीय मंत्री राहिलेल्या सूर्यकांता पाटील यांनी भाजपाला सोडचिठ्ठी देत भाजपवर मोठा आरोप करत भाजपाच्या प्राथमिक सदस्यपदाचा राजीनामा देऊन महायुतीला सोडचिठ्ठी दिलेली आहे व महाविकास आघाडीत शरद पवार यांच्याकडे किंवा उद्धव ठाकरे यांच्याकडे त्या येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्या चार वेळा खासदार राहिल्या आहेत. हिंगोलीच्या खासदार तसेच नांदेडमध्ये आमदार होत्या. तसेच त्यांच्याकडे आता भाजपचा संयोजक पद हे मोठं पद होतं, परंतु अशोक चव्हाण यांच्या एंट्रीमुळे त्यांची नाराजी काही दिवसापासून पक्षात होती. त्याचाच स्फोट होऊन आज त्यांनी भाजपचा सर्व पदाचा राजीनामा दिला. तसेच केंद्रीय मंत्रीसुद्धा त्या काही वर्षापूर्वी होत्या, परंतु भाजपमध्ये आम्हाला काही आता मान सन्मान भेटत नाही, बाहेरच्यांना मान सन्मान भेटतो, त्यामुळे भाजपला हा मोठा धक्का मानला जातो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या येणाऱ्या निवडणुकीत यादी अनेक बडे नेते भाजपातून महाविकास आघाडीकडे येणार असल्याचा दावा सुद्धा संजय राऊत यांनी काही दिवसापूर्वी केला होता. त्याचीच ही एक सुरुवात आहे. पुढील एक ते दोन महिन्यात असे अनेक मोठे प्रवेश मु छत्रप मुंबई, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात, पुण्यामध्ये तसेच नाशिकमध्ये सुद्धा होणार असल्याचं सुद्धा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सांगितलं. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या महानगरपालिकेच्या या महत्त्वाच्या निवडणुकीकडे राज्याचे लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपकडून अनेक नेते हे बाहेरच्यांना वैतागून पुन्हा महाविकास आघाडीकडे येतील का? तुमचं मत, तुमची कमेंट आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.